राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार, मी भुजंग चव्हाण. आज दिनांक 18 नोव्हेंबर 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. राज्यामध्ये लवकरच गोवंश हत्याविरोधी कायदा. उच्चस्तरीय चौकशीची चाहूल लागताच जुने पदाधिकारी सीईओ विरोधात एकवटले. अविश्वास ठराव आणण्याच्या हालचाली सुरू. 21 रोजी गुरूवर्य भवरे स्मृती पुरस्काराचे वितरण. सामाजिक कार्यकर्त्यांसोबत प्रशासकीय अधिकाऱ्यांचाही होणार सन्मान. गाव हागणदारी मुक्त करूनच पादत्राणे घालणार, बोरगावच्या सरपंचाचा संकल्प. कंधारमध्ये स्वर्गीय बाळासाहेबांना श्रद्धांजली. बिलोली तालुक्यात एड्स बाधित रुग्णांची संख्या 300 वर, तरुण आणि अविवाहितांचा सर्वाधिक समावेश. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यात गोवंश हत्याविरोधी कायदा लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. या कायद्यासाठी राज्य सरकारने राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची अनुमती घेतली आहे. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या कायद्यासाठी पाठपुरावा केला. महाराष्ट्र प्राणी रक्षण विधेयक असं या कायद्याचं नाव आहे. युती सरकारच्या काळात हे बिल पास झालं होतं, पण 1995च्या आघाडी सरकारच्या काळात ते रखडलं. आता राष्ट्रपतींनी मंजुरी देताच कायदा अस्तित्वात येईल. त्यामुळे गाय आणि वासरांच्या हत्येविरोधी सक्षम असा कायदा राहील. या प्रकरणी राज्याचे पशुसंवर्धन विभागाचे सचिव महेश पाठक यांनी केंद्रीय गृह मंत्रालयाला 13 नोव्हेंबर 2014 रोजी याबाबत पत्र पाठवले. सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेच्या माध्यमातून केलेल्या प्रयत्नांच्या फलस्वरूप या विधेयकाची अंमलबजावणी अर्थात राज्यात गोवंश हत्याविरोधी कायदा लागू होण्याचा मार्ग सुकर झाला आहे. नांदेड जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या बदल्यांचे प्रकरण अधिकच चिघळले असून या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करण्याच्या सीईओंच्या हालचाली सुरू असतानाच बदल्यांचे पडद्यामागून सूत्रे हलवणारे जुने पदाधिकारी एकवटले असून या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेतील इतर सदस्यांना हाताशी धरून मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांच्या विरोधामध्ये अविश्वास ठराव आणण्याच्या हालचाली सुरू केल्या असल्याचे वृत्त आहे. जिल्हा परिषदेतील शिक्षकांचे बनावट आदेश देताना शिक्षकाकडून लाखो रुपयाची रक्कम घेण्याचा प्रकार उजेडात आल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घातले. चौकशीअंती दोषी आढळलेल्या तब्बल 20 शिक्षकांवर निलंबनाची कारवाई देखील केली. या प्रकरणातील पडद्यामागे दडलेले काही चेहरे पुढे आणण्याच्या हालचाली सीईओंनी सुरू केल्या आहेत.
सीईओंच्या या कारवाईला आडकाठी आणण्यासाठी जुन्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी आपली लॉबी अधिक सक्षम करत सीईओंच्या विरोधामध्ये अविश्वास ठराव आणण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. जिल्हा परिषदेमध्ये अविश्वास ठराव पारित झाल्यास राज्य शासन अशा अधिकाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या सेवेतून परत बोलवते. नांदेड जिल्हा परिषदेमध्ये एकूण 63 पदसंख्या असून 2/3 म्हणजे 42 सदस्य ठरावाच्या बाजूने राहणे आवश्यक आहे. गुरुवर्य स्मृतिशेष MP Bhavare Kamarikar बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदेडच्या वतीने विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना गुरुवर्य MP Bhavare स्मृती पुरस्काराने गौरविण्यात येत आहे. सदर पुरस्कार संस्थेचे अध्यक्ष त्रिरत्न कुमार भवरे यांनी जाहीर केले आहेत. यंदाच्या पुरस्कारात सामाजिक क्षेत्रात माजी आमदार भीमराव केरम, वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर PB Namwad, उद्योग क्षेत्रामध्ये पळशीकर, सेवागौरव शैलेश जोशी, पत्रकारिता क्षेत्रात सूर्यकांत सोनखेडकर, महिला महादेवी मठपती, शैक्षणिक हास्यसम्राट शीलवंत वाढवे, MA Wadhwe, तर प्रशासकीय क्षेत्रामध्ये आकाशवाणीचे कार्यक्रमाधिकारी भीमराव शेळके, उपअभियंता शिवाजी सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक अनिलसिंह गौतम, मंडळ अधिकारी IA Sayyad आदींना पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. दिनांक 21 डिसेंबर रोजी एका कार्यक्रमामध्ये सदर पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती त्रिरत्नकुमार भवरे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. गाव हागणदारीमुक्त करण्यासाठी लोहा तालुक्यातील बोरगाव कोल्हा येथील सरपंच गणेश घाटोळे यांनी पादत्राणाचा त्याग केला आहे. जोपर्यंत गाव निर्मल होणार नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असा संकल्प घाटोळे यांनी केला आहे. 15 नोव्हेंबर रोजी बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ती प्रणिताई देवरे चिखलीकर यांनी स्वच्छतेसाठी गावात प्रबोधन केले. यावेळी सरपंच गणेश भाऊ घाटोळ यांनी हा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाचे सर्व गावकऱ्यांकडून अभिनंदन होत असून गावकऱ्यांनीही या कार्यक्रमामध्ये निर्मल गाव करण्याचा यावेळी संकल्प केला. यावेळी पंचायत समितीचे सभापती सोनालीताई ढगे, पंचायत समितीचे सदस्य नवनाथ शेळके, उपसरपंच एकनाथ भोसले, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी DY Gaikwad, स्वच्छता तज्ज्ञ विशाल कदम आदींची उपस्थिती होती.
येथील शिवाजी चौकामध्ये असलेल्या आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या कार्यालयामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी कंधार नगरपालिकेचे नगरसेवक कृष्णा पापिनवार, गणेश कुंठेवार, बाळू महाजन, शिवाजी लुंगारे, उपनगराध्यक्ष सुधाकर कांबळे, चेतन केंद्रे, भगवान राठोड, शंकर भोसकर, सचिन मोरे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी दाखवलेल्या मार्गाने चालण्याचा संकल्प केला, अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटीने तालुका पातळीवर जनजागृती करण्यासाठी स्वयंसेवी संस्था नेमल्या आहेत. याप्रमाणे बिलोली तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नागेश लखमवार व एकात्मिक सल्ला चाचणी केंद्राचे समुपदेशक देईदास भोईवार व त्यांचे सहकारी प्रयोगशाळा तज्ज्ञ शेख अन्सार यांच्या सल्ल्याने मागील काही वर्षापासून एड्स विषयी जनजागृती मोहीम राबवली जात आहे. तरी देखील बिलोली तालुक्यामध्ये एड्स रोगाची चिंताजनक अशी स्थिती आहे. या तालुक्यात एड्स रुग्णांची संख्या वाढली असून ऑक्टोबर 2006 पासून आजतागायत बिलोलीच्या ग्रामीण रुग्णालयात एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्रातून औषधोपचाराकरिता पाठवलेल्या एड्स रुग्णांची संख्या 300 असल्याचे वृत्त आहे. सदर रुग्णांपैकी 10 ते 15 रुग्ण अविवाहित असून 25 ते 30 वयोगटातील रुग्णांची संख्या जास्त आहे. सर्व एड्स बाधित रुग्णांवर ART centre Nanded मार्फत औषधोपचार करण्यात येत असल्याचे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. माहूर तालुक्यात 50 वर्षीय शेतकऱ्याने नापिकीला कंटाळून नदीत उडी घेऊन केली आत्महत्या. राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त मिनी सह्याद्री सभागृहात परिसंवादाचे आयोजन. डेंग्यू नियंत्रणात आणण्यासाठी जिल्ह्यामध्ये आरोग्य ग्रामसभा भरणार. असणारे काही वाढदिवस अशोक तेरकर, दक्ष दसाने, विलास भोसले, जयेंद्र पाटील, सचिन खैरे या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नांदेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते महेशभाई पटेल यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले, मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्यावर गोवर्धन घाट येथील स्मशानभूमीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रसंगी आलेल्या शोकसभेमध्ये गुजराती समाजातील नागरिकांसह अनेकांची उपस्थिती होती. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. राज्यामध्ये लवकरच गोवंश हत्याविरोधी कायदा. उच्चस्तरीय चौकशीची चाहूल लागताच जुने पदाधिकारी सीईओ विरोधात एकवटले. अविश्वास ठराव आणण्याच्या हालचाली सुरू. 21 रोजी गुरुवर्य भवरे स्मृती पुरस्काराचे वितरण. सामाजिक कार्यकर्त्यांसोबत प्रशासकीय अधिकाऱ्यांचाही होणार सन्मान. गाव हगणदरीमुक्त करूनच पादत्राणे घालणार बोरगावच्या सरपंचाचा संकल्प. कंधारमध्ये स्वर्गीय बाळासाहेबांना श्रद्धांजली. बिलोली तालुक्यात एड्स बाधित रुग्णांची संख्या 300 वर, तरुण आणि अविवाहितांचा सर्वाधिक समावेश.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह बातमी.